काम करतो बाई, जीव दमून जाते.
नमस्कार.
हम्म.
कौरव चल. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही?
बुगी चांगली ती.
मस्त मजेतच असाल. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं.
हा आलते का?
तर मी निघालो होतो मनीष ताईकड, पण झालं असं, या इकडे जरसं गरमी उन्हाळ्यासारखीच गरमी व्हायली मित्रांनो.
हा, बुगीचं घेते. नाही नाही.
भाऊ मानला नको जाऊ दादा, तीच यायली म्हणे इकडे. हा भाऊला फोन केला मी, भाऊ म्हटला मला तू नको जाऊ गाडीवर, तीच येणार एक दोन दिवसानं.
हो, पोरी गेल्या ना. पोरी गेल्या मोठ्या. मुली बाहेर किती गेले, किती जणी गेले.
अशी बी राखी किती दिवस चालते हो आजी? नमस्कार करा या इकडे,
पोळ्या लोक चालते,
या जरशी इकडे
पोळ्या लोक चालते ना.
लय दिवस चालते ना.
ये ना इकडे जरसं,
लय दिवस नाही, पोळ्या लोक चालते.
इकडे इकून काय तू
पोळ्या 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 पोळ्या
इकडे आणि इथं
इथे बसते ना, पोळ्या लोक.
नमस्कार करा.
हा,
काम करतो बाई, जीव दमून जाते.
नमस्कार.
हम्म.
कौरव चल तिला नाही जाऊ का मी आता?
आता भाऊच्या मनानं ऐक बरं भाऊ.
हम्म.
हा, भाऊ म्हणेन तसं ऐकायला लागते.
आहे की नाही?
हा.
नमस्कार आई, काय करेल तू?
नमस्कार. काय दूध घ्यायले, आताच कपडे वाळू घालून आले.
हो पाहायला लागतो व्हिडिओ रोहिणीचा,
नाही,
याचा डाळ वाटतेचा.
दुपारी पाहत असते मी टाइम असल्यावर.
हो का?
दादा टीव्हीवर लावून देतो मी.
हो का?
हम्म.
बाकी फराळच केलं का? उपास मित्रांनो सगळ्याला आज, भाऊ सोडून
तुला केलं, तुला केलं.
फराळच. ठीक. बाकी आता रोहिणीने केलेले बघा पावभाजी, तो कालचा व्हिडिओ मी आज हे सोमवारी गेलो, ते व्हिडिओ मी ॲड करणार आहे, बघा कसं बनवलं काय कमेंटमध्ये सांगा.
भरून थोडं ते टपात.
हा तर भेटतो मित्रांनो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. बाकी कसे व्हिडिओ असतात आमचे सांगा कमेंटमध्ये. तर चला व्हिडिओ पुढे जोडणार तेवढा व्हिडिओ बघून घ्या.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत असाल. आजपासून तुम्हाला माय माझ्या माहेरकडचे व्हिडिओ आहे. मनस्वी नमस्कार,
नमस्कार.
नीट बस, नमस्कार कर.
नमस्कार.
तुम्हाला का बरं तू कॅमेरा चालू केला? कारण तू- खूप जणांनी कमेंट केली की रोहिणी तुझी मम्मी आली नाही तुला भेटायला. असं काही नाही, माझी मम्मी सुद्धा मला आलेली भेटायला. तुम्हाला दाखवते मी, चला.
आणि अशी बी काही कमेंट केली ती की रोहिणी तू मम्मीकडं अहो नाही गेलती, तर मी जाऊन आलेली मम्मीकडं, कारण तिकडला शूट मी घेतला नाही. तुम्हाला मम्मी दाखवते मी आलेली. मम्मी नमस्कार, भाग्यश्री नमस्कार. थोडं ते बस ना, नीट बस ना. बघा सगळे म्हणतात तुझी मम्मी भेटायला नाही आली, मी पण नाही गेले. तर मम्मीकडे मी गेलते, आजच जाऊन आले आणि मम्मी मला आता भेटायला आली. ही तर कवते असलेली आहे.
आणि ही माझी बहीण आहे म्हणा, बहिणी नाही.
हा ते गोष्ट खरे, माझी बहीण आहे, वहिनी नाही आहे, सगळ्यात मोठी बहीण आहे.
माझ्या भावाचे लग्नच झालं, माझ्या भावाचे लग्नच झालं.
हा ते बी खरे. ही आमची लाडू. लाडू नमस्कार कर चल.
नमस्कार नमस्कार.
लाडू कर ना,
लाड नुसती जीभ काढती लाडे.
लाडे कर ना, लाडू कर.
देवीचा देवी.
माझं केलं ना.
केलं का? बघा आज सगळं मंदिर साफ केलेलं आहे मंदिर मधून. आज तुम्हाला देवीचं रूप दुसरा दिसत असेल, कारण श्रावण महिन्याचं सोमवार आहे ना, ते महादेवाबद्दल केलेलं आहे. बघा ते कसं आहे मध्ये. आणि कोणाकोणाला हे मंदिर आवडते कमेंट मध्ये नक्की करायचं. आणि मला याच्या आधी सुद्धा व्हिडिओ केला तर मी मोठ्या घरातलं म्हणजे हे दाखवलं होतं, तर तुम्ही खूप जणांनी कमेंट केली ती मंदिर खूप छान आहे, तर परत एकदा हे करा. आणि परत एक गोष्ट राहिली, माझी पाव मोठी मम्मी पावभाजी ते करणार आहे, तर मग त्याची बी सुद्धा रेसिपी तुम्हाला दाखवते पुढच्या व्हिडिओ.
त्यांना तिला ते सांगत होते मी.
लोक काय काम आहे?
कमी झालेली असे असं आता करून.
हा, हातवारे असे असे किती ते कमी.
आवाज बघून करताय
ही पोरगी खेळली.
अंदाज कोण झालाय?
कोकला कोण येणार काय माहित? पाव पाणीपुरी
चिंच खाती.
चिंच खाती, चिंच
पाणीपुरीला यायला येत.
रोहिणी केस.
अंदाज कोण आहे हा. आज आम्ही मार्केटमध्ये गेलतो की शॉपिंग करायला, की क राखी आणायची होती ताईला न मोठ्या ताईला. तर माझे मी आणलेले तुम्ही बघितले, ह्या बा राखी तुम्ही आधी बघितलेले आमच्या व्हिडिओमध्ये, पण मी परत एकदा दाखवते. आणि ह्या माझी मधली ताई बांधणार आहे. हां हां आणि माझी सगळ्यात मोठी ताई, आणि आणि आमची पंकजा मनस्वी लाडूला बांधणारी.
लहान
आणि आणि माझ्या दादांनी मला साडी सुद्धा आणली, ती दाखवते. हे बघा आता उघडून सुद्धा. परत माझं ब्लाऊज कसं काय, तर ब्लाऊज कटिंग करून आणलेलं आहे.
फोकस केलं.
तुम्ही गोष्ट एक गोष्ट नोटीस केली का, आमच्या घरात महाराजांचा किती मोठा फोटो आहे ते बघू शकता.
आणि झाले पाव.
भाजी आणि हे झाले पाव मधून कट केले आहे. आता भाज.
केलेली भाजी. आता आता पाव घेतले आणि कट करून घेतलेले, तर त्याला रोस्ट करूया. आता बटर टाकू.
इन दोनों से प्योर को मनी
आता पाव टाकलेले रोस्ट करायला.
मनी
पप्पा सांगतो मी दोन द्यायचं पप्पा काय ऐक ना.
अरे बस झालं.
ही आहे फायनल डिश.
पंकज कशी झाली बाबा?
पंकजा, कशी झाली भाजी?
खूप छान झाली.
मी आता दाखवणार तुम्हाला पावभाजीची रेसिपी. आणि ही आहे सामग्री. याच्यात अद्रक, लसूण आणि खोबरं आहे आणि बटाटे, वाटाणे, कोथमीर, शिमला मिरची, कांदा, टमाटर, बटर आणि हे मॅगी मसाला आहे, हा पावभाजी मसाला आहे, पावभाजी आहे, हे अंबारी, धनिया पावडर आणि लाल तिखट आणि हळद आणि जिरे, हे तेजपत्ता.
तुम्हाला
रोहिणी माऊ,
चला तर मग करूया. आधी तेजपत्ता टाकलेला आहे.
रोहिणी माऊ तीन
आता तेच पाटा टाकला असं म्हण ना.
सांग म्हटलं. जिरे टाकले,
जा ना फक्त दोन दिवस बोलता बोलता.
कांदा. आता कोण
हा
मम्मी सचिन दादाला वेगळा स्वयंपाक करणं लागेल ना.
भैया, तू डाळ घाल म्हणला.
अगं हवं. हे बघा पावभाजीसाठी कशी वेट चालू आहे यांची, वेटिंग चालू आहे. तिथं कौत आहे मम्मी.
आणि इथं मामा.
आता टमाटर टाकले.